एकीकडे Santosh Deshmukh hatya प्रकरणी मंत्री dhananjay munde चांगलेच अडचणीत आलेत. त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात यावी या मागणीनं जोर धरला असताना अशा दुसरीकडे मुंडेंच्या संपत्तीविषयी धक्कादायक खुलासा झालाय. पुण्यातील मगरपट्टा सिटी शेजारी कुठेतरी मोठा फ्लॅट आहे. ड्रायव्हरच्या नावावर अख्खा फ्लोअर बुक आहे. तसेच बऱ्याचशा प्रॉपर्टीमध्ये ज्यांच्यामध्ये आमच्या इकडच्या जैन मल्टीस्टेटची चौकशी चालू आहे त्यांच्या बहुतांश प्रॉपर्टीमध्ये dhananjay munde यांच्या सौभाग्यवती आणि walmik karad यांची संयुक्त नावे बऱ्याच अंशी आहेत असं सुरेश धस म्हणाले. तसेच या संदर्भात मी एसीबीकडे चौकशी करणार आहे असं ते म्हणाले. खरं तर dhananjay मुंडेंची नेमकी संपत्ती आहे तरी किती पाहूया. विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, त्यावेळी मुंडेंना संपत्तीविषयी माहिती दिली होती. त्यातून त्यांच्या संपत्तीचा आकडा समोर आलाय. मुंडेंची एकूण संपत्ती त्रेपन्न कोटी ऐंशी लाख आहे. गेल्या पाच वर्षात त्यांची संपत्ती दुप्पटीनं वाढलेली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये मुंडे यांची संपत्ती तेवीस कोटी रुपयांच्या घरात होती. आता त्या दुपटीपेक्षा जास्त वाढ झाली आहे. शपथपत्रात मुंडे यांनी त्रेपन्न कोटी ऐंशी लाख रुपयांचा आकडा नमूद केलाय. त्यांच्याकडे पंधरा कोटींची वाहनं आहेत. त्यात टँकरपासून बुलेटपर्यंतच्या सात वाहनांचा समावेश आहे. मुंडे यांचे दीड किलो चांदी आहे. कृषी मंत्र्यांकडे सात लाख तीन हजार रुपयांचं एकशे नव्वद ग्रॅम सोनं आहे.